Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
साहेब नमस्कार, आमदार सचिन कल्याणशेट्टी अक्कलकोटहून बोलतो. साहेब काय झालंय, सकाळी सोलापूर बागारची बस जी होती, जे भाविक होते आणि ते अक्कलकोट शहर. हॅलो, काय म्हटलं साहेब? नाही नाही नाही, आपली शासकीय STची बस आहे. हां, ST बस आहे. आणि ती अक्कलकोट शहरापासून 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर अंतरावरला नवीन बायपास झालं आहे, तिथं ती गाडी पलटी झाली. साधारण 70 पॅसेंजर होते, 25-30 गंभीर जखमी झाले. त्या सगळ्यांना सोलापूरला शिफ्ट केलं आहे आपण सोलापूरच्या हॉस्पिटलमध्ये. पण साहेब फक्त झालंय काय, मागच्या शासनामध्ये मी वारंवार पाठपुरावा केला पण प्रतिसाद नाही मिळाला. अक्कलकोटला ट्रॉमा केअर युनिट तयार आहे, पण इथं डॉक्टरांनी स्टाफच आम्हाला दिला नाही. तर मी मुंबईत आल्यावर आपली भेट घेतो साहेब. थोडा आता स्टाफ आपल्याला घ्यावा लागतील परत. मी त्याची एक बैठक ठेवावं लागेल साहेब आपल्याला.
उद्घाटन.
हां, सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल. हो साहेब, त्यांना सूचना द्या प्लीज. हां, आणि त्यांना मदत, जखमींना काय मदत करता येईल काय सगळंच. जी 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 जी. आणि ह्याची एक बैठक लावू साहेब आपण अक्कलकोट ह्याच्यासाठी. जी, thank you sir.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.